चला नमस्कार मित्रांनो,
प्रवास.
प्रवास हा बघा, हा खातोय.
आणू नको. हं?
नमस्कार मित्रांनो, प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मी अनिल शिंदे, माझ्यासोबत आहे आमचे सर्व सर्व मित्रमंडळी आणि ऑफिसचे मित्र
धर हे घे, असंच घे.
सूरज,
अरे समोसा दाखव दिने.
दिनेश, राजेंद्र, स्वाती, योगेश.
का?
आले तुम्हाला भेटायला.
अच्छा, आम्ही थकून थकून आलो ना.
कुठे चाललोय आपण?
वडोदरा
वडोदऱ्याला चाललो ना.
स्टॅच्यू ऑफ युनिटीला.
हम्म. कसं
चला तुम्ही पण.
चाय का दिनेश तुझं?
काय फील होते आता तुम्हाला बसून?
मस्त, I am so excited.
हां, जाण्यासाठी जाण्यासाठी सगळं एक्सायटेड. माझी माझी पहिलीच वेळ आहे ट्रेनमध्ये बसायची या एक्सप्रेसला.
मिरची खाऊन बघूया. जात नाही ना कुठे, बाहेर नाही गेलो.
आता दमयंती मॅडम आलेले आहेत.
बॅगा ठेवल्या सगळ्या, माणसं नाही येत वरती.
हां, काय मॅडम,
झोपलाय मागे.
कसं वाटतंय ट्रेनमध्ये?
मस्त वाटतंय.
छान वाटतंय ना?
हे आमचे लीडर आहेत.
हां, हे आमच्या
वडोदरा.
कसं वाटतंय ट्रेनमध्ये प्रवास करताना?
अरे एकदम फर्स्ट क्लास, एकदम मस्त चाललंय.
हां,
अजून चालू नाही झालंय.
अजून चालू नाही झालं प्रवास. काय रे, कसं लग रहा है, कसं वाटतंय?
विकास, इथे बस, तुझा इथे सीट.
हां, प्रवास सुरू होईल तेव्हा.
खाना सब लोग वेज खाओगे? बाकी
ट्रेन चालू झालेली आहे. उद्या इकडे बसलेले आहेत, उद्या इकडे आहेत.
हे बोला.
बोला तरी ना, आम्हाला सांगायचं तरी.
हा, इकडे बसले. हा, अजून कोण नाही ना आपलं.
आई गं.
चला, मुंबई सेंट्रलवरून ट्रेन सुटलेली आता. आता वाजलेले आहेत पाच.
Dot time.
Dot time. Deputy poly चाय, सगळे डेप्टी पॉली चाय पितात, स्वतःच बनवा.
पण याच्यात मजा नाही यार.
काय रे, डेप्टी पॉली चाय
हा, मजा नाही
मजा नाही आली? काय बोलतो, आपली घरचीच बरी का?
आपली ती ती
हम्म, घरची बरी.
हा, ठीक आहे, ठीक आहे,
चालायचं एक दिवस.
का रे, कशी आहे टेस्ट, कशी आहे?
ओके.
ओके. कसा नाश्ता?
नाश्ता चांगला होता.
हां
नाही, पण एवढा ओके ओके एकदम एक्सलंट नाही आहे.
हां, बरं आहे. चहा कशी आहे?
सो सो नाही, पाचशे पाचशे पण नाही.
ठीक आहे ना, बरी आहे ना? कसं आहे नाश्ता, कसा आहे राहुल? छान आहे का? चहा
अच्छा अच्छा.
अच्छा आहे क्या? कैसा आहे रे?
काय म्हणता अनिलराव?
काय बोलताय मॅडम?
बऱ्यात ना तुम्ही?
हां, बरं आहे. काय बोलताय?
कसं वाटतं तुम्हाला?
मस्त, मजेत.
मस्त ना?
हां, चांगलं वाटतं. पहिल्यांदाच प्रवास आहे माझा.
गुड.
हां, पहिल्यांदाच मी प्रवास करतो या ट्रेनमध्ये. मी कोकणात गेलेलो फक्त, मला तो असं ह्या ट्रेनमध्ये नव्हतं, दुसरी ट्रेन ट्रेन होती. ते पण असं आम्ही गर्दीमध्ये असे बाथरूममध्ये गेलेलो.
जनरल डबा.
बाथरूमच्या इथे बसून गेलेलो.
हो.
तो प्रवासाचा अनुभव बेकार होता माझा. पण हा हा प्रवास आहे तो चांगला आहे, सुखकर आहे. पहिल्यांदाच चांगला आम्ही आरामात जातो आहे या ट्रेनमध्ये. मी माझे माझा प्रवास पहिल्यांदा चांगला जातो.
ओके.
तुमचा कितवा पहिलाच प्रवास आहे का वडोदराला?
आणि भेळ नाही, मी दुसऱ्यांदा झाली.
दुसऱ्यांदा. तुम्ही मॅडम? मॅडम तुम्ही?
मी फर्स्ट टाइम चालली आहे.
हा, First time.
First time.
तुम्ही madam?
First time.
First time आलेली. आता चला, आता गेम खेळूया. याला काय बोलतात रे? कोणता गेम?
फुली गोळा.
फुले गोळा. हं, चल खेळ आता. मी आता हरलो, आता तू खेळ.
चल स्टार्ट कर. कॉमन वाला मी स्टार्ट.
हा, चला, योगेशने ठेवलेले आता. फुली गोळा.
माझ्याकडे एकच राहिला तो कॉमन.
फुली गोळा खेळतात.
माझ्याकडे एकच राहिला पण.
हा झाला, हा झाला ना, झिगझॅग झाला, झिगझॅग.
ते हारले.
जिंकतं जिंकतं, पण ते कसं आहे,
बघायची ना.
कलर आहे, कलर.
चला तर प तीन पत्तीचा गेम चालू आहे आमचा.
हा, कलर
कलर आहे, कलर कलर कलर.
हा.
प्रदीप.
छक्का सत्ता.
हा, चल चालू कर.
ए दादा, ए ए दादा, जमा. टेंग टेंग टडंग.
अरे यार, मला पण कलर आहे यार.
ते तीन पत्ते होते, दस्ता कसा आला रे? अरे कलर.
कलर.
वेअर लाव आहे.
काय काय पैसे यायचे, पैसे घ्यायचे.
तीन पत्तीचा गेम चालू आहे.
डिपॉझिट आहे हजार आणि शंभर रुपये.
डबल डबल डबलचा डबलचा डबलचा. काय खेळताय? पत्त्याचा डाव चालू आहे.
Uno Uno चालू आहे.
You know अच्छा.
आणि आम्ही विनर
हा,
हा, आम्ही फर्स्ट फर्स्ट विन ही
कोण जिंकलंय?
मी मी फर्स्ट, ही सेकंड.
आहे, सेकंड मी.
हा,
बाकी चालू आहे, मैदान अजून चालू आहे, भरलेलं आहे.
राहुल, तू नाही खेळत
त्यांना ऍसिडिटी झाली म्हणते.
का रे? हा, दुसरा दुसरा गेम खेळतोय.
मी दुसरा गेम खेळतोय. मी लाईव्ह खेळतोय, लाईव्ह खेळतोय.
पता लिया आपने?
इकडे पण गेम चालू आहे, इकडे पण गेम चालू आहे. इथे पत्ते खेळतायत.
टॉपचा विषय हा, टॉपचा.
चैन काढून, चैन काढून ना, चैन काढून, चैन काढून.
मस्त काढीच होते.
अरे, एवढ्या वेळानंतर आता चांगले बत्ती आले ते पण नाही.
योगेश, हे द्या ना तो गेम.
नाही, बरोबर.
तुझ्या अंगावर चढवले.
दिनेशने एक माझा डाव खेळलेला आहे आणि जिंकलेला आहे तो.
पण त्याला पत्ते कळत नाही काय ते.
ते साठ.
आणि आठ हारलाय, त्याचं काय?
हा, हे बघा, एक डाव जिंकलेला आहे.
ते
कोण आहे बघा, कलर आहे.
हा बा, हाच आहे धनराज.
कलरवाला.
धनराज.
हा.
धनराज आहे, धनराज.
Dhanraj Pillay is winner नाव.
हम्म.
पाचशे रुपये जमा कर.
ओके, अजून?
राजेंद्र, राजेंद्र, योगेश, योगेश, दिनेश.
राजेंद्र कोण आहे? गाडगे.
राजेंद्र, योगेश.
हम्म.
योगेश. बाकी?
हा मुलुंडवरून आलेला बापूजी आहे, तो वडोदराला चाललाय
खाली घे ना.
बापूजी.
खतरनाक यार.
तू व्हेज?
चला तर मित्रांनो, आता जेवण जेवण आलेलं आहे.
अरे
पावणे आठ वाजले.
तू पण व्हेज?
जेवण नॉनव्हेज आहे,
मला वाटलं ती बटाट्याची भाजी आहे.
चिकन.
हे काय बटाटा आहे ना?
अच्छा.
हे काय डाळ आहे का? डाळ, भात,
डाळ डाळ.
हा हा फुल भयानक होतं.
बटाट्याची भाजी,
दही.
दही.
ये योगेश.
सुरू केलेलं जेवण बिवण. राजेंद्र जेवतोय,
होय.
दिनेश जेवतोय. चालू करा, चालू. जेवण कसं आहे?
ओके.
दहा पैकी किती?
दहा पैकी चार.
चार. चांगलं आहे का?
पाच.
किती द्याल आता तू?
तीन.
हा, दहा पैकी रेटिंग काय रे? कसं टेस्ट कसं आहे?
दोन.
दोन.
दहापैकी दोन.
एवढं? हे व्हेज जेवण आहे, ते नॉनव्हेज होतं.
अच्छा.
आता मॅडम हे सगळे व्हेज व्हेज आहेत. दमयंती मॅडम, प्रतीक्षा मॅडम.
हे उल्हासनगर.
यांचं पण व्हेज.
हे गुलाबजाम आहे.
हा, जेवा जेवा.
हो, देऊ तुम्हाला.
मॅडम, भाजीची टेस्ट
आहे, छान आहे.
चांगली आहे. दहा पैकी किती द्याल?
स्वीट आहे.
सात.
हो, आहे बाजार.
हां, यांचं बाकी आहे घ्यायचं. कसं आहे जेवण?
दुपारी.
भाजीची टेस्ट, चपाती.
पोळी तर जाड आहे.
हां.
बघू आता स्टार्ट केलं.
कसं आहे म्हणजे किती द्याल रेटिंग त्याला? दहा पैकी रेटिंग किती?
पाच.
पाच. आपका तो खाना बाकी आहे. कसं आहे मॅडम जेवण? हो मॅडम.
आहेत सगळ्या पाहिजे तर.
काय म्हणताय?
जेवणाला
रिव्ह्यू घेतलाय.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
पनीर ठीक आहे.
हां.
डाळ पण ठीक आहे, भात चपाती जाड आहे.
दहा पैकी किती द्याल रेटिंग?
चार.
चार. त्यांनी चार दिले, त्यांनी पाच दिलेले आहे. यांनी तर आधी दिलेलं आहे.
नाही, मी नाही अजून.
नाही दिला मॅडमने, दिलंय सात.
मी पण नाही दिला अजून.
मी बोलू का जरा?
हां
मी कट्टर, आम्ही मालवणी आहोत,
युट्यूबवर टाकणार आहे.
हां
तर आम्हाला स्पायसी खायची थोडं सवय आहे. पण हे सगळं जे आहे हे गुजराती द्यायचं झालं तर आउट ऑफ किती? टेन टेन ना?
हम्म.
टू.
दोन देतात, दोन दिल्या त्यांनी रेटिंग त्यांना, म्हणजे हां, स्वीट वाटते आणि त्यांना खा तिखट खाण्याची सवय आणि कोकणातले अस असल्या कारणाने.
स्वीट आहे सगळं. हम्म. आम्ही मालवण कोकणातले ना आम्ही शेवटी.
हां,
माझं माझं रेटिंग घ्या ना, माझं रेटिंग घ्या ना.
आम्ही पण मी पण मी पण स्वतः तिखट खातो. मी पण साताऱ्याचा आहे म्हणून मला तिखट जास्त लागतं. मला ते हे जे जेवण आळणीच लागेल.
हॅलो.
मॅडम पण आहे तिकडच्याच, सातारच्याच आहेत.
हां,
हम्म.
या मॅडम तुम्ही.
हो हो, चल.
असं बरोबर नाही.
ठीक आहे, आता तात्पुरतं खायला आता.
डाळ भात बरं आहे, डाळ आमच्या हिशोबाने तीन, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
हां, ठीक आहे. हां, बरोबर.
पण बोलेन की काही का होणार प्रगती होते इंडियन रेल्वेमध्ये.
अच्छा, होईल होईल.
ती सुरुवात आहे तर चांगलं आहे, अजून होईल तर हे बरं
हम्म,
आमच्या रेटिंग अजून चांगली होणार.
चांगलं आहे,
हम्म.
चांगलं.
पोट भरेल नाही त्याच्याने, बस तेवढं बस.
Yes yes.
क्या रे, कैसा है खाना? खाना खाया नहीं अभी तक? राहुल इकडे जेवतोय वरती.
जेवत नाही आता, मोबाईल बघतोय.
मोबाईल बघतोयस? जेवणार कधी?
वेब सिरीज बघतोय नंतर जेवेल. आता थोडंसं लाईट आहे, तिकडे हॉटेलला जाऊन जेवायचं ना.
जेवून घे, जेवण आलंय.
आता थोडंसं हॉटेलला तर जेवायचंच आहे ना.
हां चालेल, थोडंसं खाऊन घे.
हम्म.
चल चला, आता मी जेवतो. बघूया आता कसं जेवण आहे, बघ टेस्ट बघ.
ये दिन्या, थांब जरा, व्हिडिओ काढते पहिला.
चला तर मी आता जेवतोय, बघू टेस्ट करतो कसं जेवण आहे ते सांगतो तुम्हाला.
आवाज नसतो यायला.
थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होईल, स्लो येईल, कारण की माईक आणला नाही. डाळ ठीक आहे, थोडं नॉनव्हेजचं जरा टेस्ट बदली झालेली आहे. <laughs> व्हेज वाटते का नॉनव्हेज वाटते समजत नाही, पण थोडासा बदल केला पाहिजे शासनाने आणि रेल्वे प्रशासनाने, थोडासा याच्यामध्ये चेंजेस आणलं पाहिजे.
अंड पाहिजे, अंडी पाहिजे.
हम्म? हम्म, आणली पाहिजे. बस एवढंच बोलणे मला. चला आईस्क्रीम खातात आता.
आता
चांगलं आहे का हे?
हा अमोल आहे.
तरी चांगलं आहे का? अरे यार, अमूल प्रोडक्ट आहे, मग मग चांगलंच असणार. मैं संतोष बोला तो ये भी ये भी संतोष है हमारा, इसके लिए बोला. आपका नाम देखा ना मैंने.
जी.
यांचं पण नाव संतोष होतं.
जी.
हाँ, इनका भी नाम संतोष था, इसके लिए मैं संतोष बोला.
जी. यस.
कालपासून होती सर्दी.
चलिए.
बघतो हा टेस्ट करून. ठीक आहे, ठीक आहे, मस्त.
हां, हे अमूलचं आहे ना, म्हणून बोला. व्हॅनिला आहे का? कसं कसं वाटलं? छान आहे ना ही? मी आत्ताच वडोदराला पोहोचलो आहे. हा हा आवाज थोडासा कमी येईल कारण की आवाजाचा प्रॉब्लेम आहे, कारण की माईक आणलेला नाही आहे. बघा सगळे आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. वडोदराला वडोदरा रे रेल्वे स्टेशन आहे, वडोदरा रेल्वे स्टेशन. यांच्या ब्रिजच्या पिल्लरवरती बघा नक्षीकाम चांगलं केलं आहे. सर्व ब्रिजवरच्या नक्षीकाम चांगलं केलं आहे. आम्ही चालत जातोय, बघूया आता.
Walking distance.
चालत जायचं आता. वॉकिंग डिस्टन्स आहे थोडं पुढे. किती किती मिनटं चालत? पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. चला तर मग आता पोचतोय. फोटो सेशन चालू आहे ते. वडोदरा रूममध्ये आलो आहे. प्रत्येकाचे रूम चावी लावा रे.
अरे उघड ना असं.
अहो ड्रॉप बघा ना, इथे इथे चिन्ह दिलेलं आहे बघा, हे खाली टाकायचं डाऊन बोर्ड आहे.
हे बघा रूम, हॉटेल हॉटेल
हे याच नऊ दोनशे नव्वद आहे ना?
हा रूम आहे, बेड इकडे छान रूम आहे. हॉटेलला पोचलो आम्ही. आता जेवणाची तयारी आहे सगळ्यांची. सगळेजण जे जेवण घेतात. राहुल हे जेवण व्हेज कढाई, उंधियो, अच्छा उंधियो पण आहे, दाल फ्राय, ग्रीन पीस, गुजराती कढी, गाजरचा हलवा, गुलाबजाम, क्रिस्पी आहे. हे काय काय केक आहे स्वीटसाठी, स्वीट डिश, सगळ्या स्वीट डिश. जण जेवत आहेत, जेवण चालू आहे सगळ्यांचं. ब्लॉग
ऑफिसमधले आणले काय? ऑफिसमधले आणले काय?
हा का खाडे हे जेवण कसं आहे?
मस्त.
आवडलं ना? जेवण कसं आहे?
मस्त, एक नंबर, खूपच छान.
आवड हलवा होता, चांगला होता. हलव्यामध्ये हे मावा आहे.
खूपच छान. मस्त मस्त.
मॅडम जेवण मस्त आहे. सगळ्यांना जेवण आवडलेलं आहे. ट्रेनपेक्षा तरी बे बे बेटर होतं. कसं जेवण? ट्रेनपेक्षा बेस्ट आहे.
छोटी.
नहीं,
दहापैकी साडेनऊ, टेन पैकी.
खाना अच्छा है.
हां,
टेन बाई नाइन दे सकते हैं.
अच्छा,
ट्रेन में खाना इतना अच्छा नहीं होता.
वो तो रहता ही नहीं.
हाँ, बट ठीक है, ये अच्छा है, नो डाउट.
काय रे आदिनाथ, जेवण कसं वाटलं?
एक नंबर आहे.
हां, काय प्रदीप, जेवण कसं वाटलं तुला? हां, जेवण
त्याच्या आधी चालू आहे. जेवण एकदम चांगलं आहे,
हां
ट्रेनपेक्षा चांगलं आहे.
नाही, ट्रेनमध्ये असंच असतं जेवण, ते काय तसेच बनवतात ते. हां, मॅ दमयंती मॅडमनी आता जेवणाबद्दल थोडंसं रिव्ह्यू सांगणार आहे.
हम्म.
हां, तर कसं होतं मॅडम जेवण?
कढी एकदम अप्रतिम होते.
जोरात जोरात बोला.
गा कढी एकदम अप्रतिम होते.
आवा
अरे, एवढं तिथपर्यंत आवाज जातो.
हां,
हम्म, गुजराती कढी एकदम अप्रतिम होते आणि गाजरचा हलवा तर खूपच सुंदर, म्हणजे त्याला तोडच नाही.
अच्छा, हां हां, तो आपल्याकडे आपल्याकडे पद्धती महाराष्ट्र पद्धतीमध्ये कसं करतात, त्यामध्ये हे नाही टाकत.
खूपच छान, खूपच सुंदर.
आता ह्याच्यामध्ये त्यांनी मावा टाकलेला आहे म्हणून तो अजून स्वादिष्ट झाला.
त्यात अ, हम्म, आणि साखर कमी आहे, त्याच्यामुळे खूप छान झाला आहे.
हां, गोड कमी.
परत सॉटे व्हेजिटेबल ते पण छान होतं, मस्त होतं.
अच्छा
आणि रोटी खूप सुंदर होती, मऊसूद होती. नाही, गुलाबजामचं मला नाही एवढं आवडलं, पण गाजर हलवा मला खूप आवडला, खूपच छान होता.
अच्छा, अजून कोणाला बोलायचं आहे का याच्याबद्दल?
सहमत आहे दमयंती मॅडमच्या, अ, काय बोलतात त्याला,
अच्छा,
मस्त होतं मटण.
तारीफ, मत मत किंवा तारीफ किंवा.
सहमत आहे.
तुम्ही काय खाताय?
Mutton mutton curry.
Mutton curry खाताय?
मटन करी, मटर पुलाव.
हां, काय रे धनराज, जेवलास का?
हा, जेवलो.
जेवलास ना?
चलो, पूरा खीरा तू ही लेके आया ना.
संतोष, काय रे संतोष, तुझं तुझं झालं का नाही जेवण?
Mutton curry.
हां, अरे उपवास आहे, एकादशी.
झाली.
हां.
झाली एकादशी, झाली.
झाली. अच्छा, तू आता गुजरात स्टेटमध्ये आहेस म्हणून एकादशी नाही.
एकादशी तिथे बघा, उपवास आहे.
अरे, एकादशी होती. हा.
मला रात्र झाली.
हा.
रात्र झाली, सूर्यास्त झाला, एकादशी संपली.
मग मटण आज खातोयस?
आज कुठे नाही, आता सेकंड गुरुवार.
सेकंड गुरुवार.
दुसरा चौथा आठवडा आहे गुरुवार.
मटण पण मागवलेलं.
प्रॉपर शिजलेलं आहे. जसं आपण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये खातो तसं प्रॉपर शिजलेलं, एकदम ऑथेंटिक.
अच्छा, चांगली टेस्ट होती म्हणजे.
चांगलं ते मसालेदार
अरे, खूप जणांना आवडलं इथे जेवण. गुजरातमध्ये पण चांगलं जेवण मिळतं. म्हणजे आपण बोलतो महाराष्ट्रामध्ये अं, आपल्याकडे गुजरातमध्ये पण आहे चांगलं जेवण. आता हे सगळं जेवणाचा रिव्ह्यू दिलेला आहे त्यांनी.
अरे नाही. जेवण व्हिडिओ चालू आहे.
आता-
जेवण आत्ताच झालेलं आहे. आमची अर्धी माणसं अजून जेवणाचे बाकी आहेत.
खाऊ द्या, खाऊ द्या.
जरा आरामाने खाऊ दे.
खातोय आता तो, जेवू द्या त्याला. आता हे लोक पण जेव अं, संतोषला पण आवडलं जेवण. हां हां, तोच तोच योगेश बोलत होता, एकदम म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीने, हां, महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेलं आहे असं ऑथेंटिक चव होती, सुंदर अशी चव होती.
किती?
तर म्हणून हां. बघूया आता.
अरे, इथे गुजरात आलो ना.
आता जेवण झाले, आता आता आपण आराम करणार आहोत ना?
शांति से अब सोना है.
हां.
वापस back to pavilion, Statue of Unity. कितने बजे? साढ़े आठ बजे.
साडेआठ साडेआठ वाजता सकाळी स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, स्टॅच्यू बघायला जाणार आहे.